अ, गोविंद सटवाजी रेडे, लोहा तालुका अध्यक्ष, सामाजिक संघटनेचा लोकस्वराज्य आंदोलनाचा तालुका अध्यक्ष या नात्याने की एक अ, बांधिलकी म्हणून माझं इथले काही जे काही कामात विकास कामाचा विषय असेल की मागील सरपंचाने मला एक अ, एक अर्धा दिवसाखाली सरपंचासोबत माझी एक चर्चा झाली की एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून माझ्या कानावर विषय होता की सदरील ग्रामसेवक विशाल वडजे यांची गटविकास अधिकारी यांच्याकडे गावातल्या ग्रामस्थांचं म्हणणं ऐकून की माननीय सौ शांताबाई स मारुतराव कापसे यांनी गावातल्या लोकांचे जे जे प्रश्न सुटणार सुटत नसल्यामुळे आणि ग्रामसेवक अ, गावाचा सचिव असतो आणि प्रशासकीय माहिती सर्व ग्रामसेवकाला असते. मग इथं ग्रामसेवक साहेब जर गावात येत नसतील वेळेवर, कारण त्याचं कर्तव्य आहे, तर ग्रामसेवक जर चार चार महिने जर गावात येत नसेल तर त्याचं गावामध्ये मासिक सभा घेतली नाही आतापर्यंत सचिवानं, हं? आणि ग्रामसभा बी लावली नाही. आणि ग्रामसेवक येऊन एक घंटा येऊन धाब्यावर हॉटेलवर जर येऊन बसून जर गावामध्ये जर राजकारण करत असतील, ही खेदाची गोष्ट आहे. आणि प्रशासन म्हणून त्याचं एक कर्तव्य असते, त्यांना अनुभव असते. सरपंचाला काय ते कु- तेवढं कुठलं काय तेवढा अनुभव नसते गावातला. अ, सरपंच किती केलं तर नव नवीन असतात, त्यांना माहिती नसते, कायद्याचं ज्ञान नसते. त्याच्यामुळं एक अ, जसं महाराष्ट्राच्या धर्तीवर राज्यपालाचं जे कर्तव्य असते तसं ग्रामसेवक म्हणून गावामध्ये त्याचं एक राज्यपालाची भूमिका असते. आणि प्रत्येक वेळेस अ, ग्रामसेवकांना मी एक तालुक्याचा सामाजिक अ, शोषणमुक्त समाज निर्मितीसाठी काम करतो. सरपंचाने मला बोलून घेऊन सांगितलं की एक अ, तुम्ही एक समाजाचं चांगलं कार्य करता वेळोवेळी, एक तुम्ही माझ्यावर विषय कानावर घातला होता. त्यानंतर मी अ, स ग्रामसेवकाची बदली केली म्हणून त्यांनी सरपंचांनी सरळ सरळ सांगून टाकलं आणि गटविकास अधिकारी यांना अ, एक जवळपास पंधरा दिवसाखाली निवेदन दिलं, अर्ज दिलं की आम्हाला हे ग्रामसेवक आमच्या गावात काम करत नाहीत आणि हुलर्जीने वापरतात वागतात आणि मासिक सभा घेत नाहीत, अ, ग्रामसभा घेत नाहीत आणि अ, गावामध्ये मेंबर फोडायचं काम करतायत. आता एक अशी कंडिशन झालेली आहे की ग्रामसेवक जर गावामध्ये येत नसेल तर मग प्रशासनानं गावाचा विकास कसा करायचा, एवढं शा- शासन गांभीर्य घेत आहे. आणि ग्रामसेवकाचं कामच आहे गावामध्ये एक चार दोन लोक हाताखाली घ्यायचं, अं, याचं याच्या संग मिलीभगत ठेवायची, त्याच्या संग मिलीभगत ठेवायची, याला काही बोलायचं त्याला वेगळं बोलायचं. आता ग्रामसेवकाचा कार्यक्रम एवढाच राहिलेला आहे की गावामध्ये एक सहाची मेंबरची बॉडी आहे, हं? त्या सहा मेंबर मधून त्याने गावामध्ये आता सरपंच व्हायचा प्रयत्न करतात ग्रामसेवक जवळपास. त्यांनी मेंबर मध्ये मेंबराला हाताखाली घेऊन आता उपसरपंच असतील आमच्या गावचे, उपसरपंचाला सुद्धा त्यांनी विश्वासात घेऊन अं, ताटातूट केलेलं आहे गावामध्ये. मग सरपंचाला बरखास्त करायचं, प्रशासन लागू करायचं, प्रशासन लागू केल्यानंतर स्वतः मालक राहणार ग्रामसेवक गावाचा. मग आता त्यांनी जे काय आता विकास काम आता पंधरा वित्त आयोगामध्ये एवढं हे कामं करून अ, अ, गावातल्या सरपंचांना जवळपास पाणी पुरवठ्याचे कामं केलेले आहेत, नळ योजनेचे कामं केलेले आहेत आणि त्याची मानसिकता तशी आहे की बाबा गावातल्या लोकांना प्रत्येक गोष्टीच्या योजना पुरल्या पाहिजे. मग आता नंतर ग्रामसेवक साहेब काय करायचं, आता हे ग्रामसेवक माझी बदली केली म्हणून गावामध्ये आता मेंबर फोडायचं काम चालू केलं आहे ग्रामसेवक साहेबांना. उपसरपंचाला हाताखाली घ्यायचं, एखाद्या सदस्याला हाताखाली घ्यायचं आणि त्याच्यासोबत काहीतरी त्याला चिरीमिरी देऊन गावामध्ये राजकारण करायचं काम या माननीय विशाल वडजे ग्रामसेवक यांनी केलेलं आहे. आणि त्यांनी सन्मानपूर्वक गाव सोडून आता येणारे जे रुजू झाले आहेत नवीन ग्रामसेवक अं, ग्रामसेवक माननीय अं, टोंपे मॅडम, ते त्यांनी गावात येऊन सरपंचाला गावा ग्रामपंचायतला भेट देऊन गेलेले आहेत. आणि याच्यानंतर एक लक्षात ठेवा ग्राम ग्रामसेवकांनी येणाऱ्या की गावामध्ये कुठल्याच गोष्टीचा अ, राजकारण झालं नाही पाहिजे. ताबडतोब याच्यानंतर ग्रामसेवक साहेबांना गावात येणे नाही आणि जे ग्रामसेवक आहेत त्यांना सन्मानपूर्वक चार्ज देऊन गावातल्या सोयी सुविधा लोकांच्या गोरगरीब लोकांना न्याय मिळवून द्यावा. आणि जे काय ह्याच्यात अनुचित प्रकार घडलाय, सरपंचाने स्वतः सांगले मला, सामाजिक संघटनेचा कार्यकर्ता म्हणजे माझी एक बांधिलकी आहे, जर प्रधानमंत्री आवास योजनेमध्ये जर सर्वे करायला जर पाच पाच हजार रुपये लागत असतील तर ही खेदाची गोष्ट आहे. आ, माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या मार्गदर्शनाखाली ज्या लोकांना होतकरू घर नाही त्यांना घर देण्याचा प्रयत्न करत आहेत आणि ग्रामसेवक जर असं करत असेल एखाद्या हाताखाली माणसाला घेऊन तर अ, गावामध्ये निधी गोळा करण्याचा प्रयत्न करत असेल, कुठेतरी ग्रामसेवक राजकारण करत आहे. म्हणून ताबडतोब याच्यानंतर सरपंच माननीय सरपंचांनी ग्रामपंचायत कार्यालयाला कुलूप लावलेलं आहे सरपंच प्रतिनिधी यांनी. आणि याच्यानंतर येणारा ग्रामसेवक चार दिवसापर्यंत ग्रामसेवकांना गावात येणे नाही ही अ, कळकळीची विनंती आहे. मी माझा कर्तव्य म्हणून गावातला शोषण शोषण मुक्त समाज निर्मितीसाठी काम करतो. लोकस्वराज्य आंदोलनाचा तालुका अध्यक्ष म्हणून वेळोवेळी मला सुद्धा धमकी आलेल्या आहेत, तू जर असं करत असेल तर तुझा सुद्धा बघून घेईल. त्याच्यामुळं माननीय सौ शांताबाई मारुतराव कापसे सरपंच यांना गुन्ह्या गोविंदाने गावातला कारभार करण्या करून देण्यात यावा हीच विनंती करतो. आणि विशेषतः प्रत्येक पत्रकार बंधूचे मी आभार मानतो. तुमच्या लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ म्हणून तुम्ही वेळोवेळी गावातला प्रश्न केंद्रापर्यंत राज्यापर्यंत नेण्याचं काम केल्यामुळे तुमचे विशेष आभार मानतो. आणि दुसरी गोष्ट, रस्त्याचा प्रश्न तीस चाळीस पन्नास वर्षापासून आमच्या गावामध्ये रस्त्याची दुरवस्था आहे. जे कोणी अतिक्रमण केले असतील, लोकांना जाण्यासाठी छोटे लेकरं असतील, मोठे लेकरं असतील, अंगणवाडीचे लेकरं असतील, त्यांना जाण्याचा त्रास व्हायला आहे. माननीय आमदार साहेबांना तसं आम्ही निवेदन देऊ आणि लवकरात लवकर आमच्या कापसी खुर्द या गावासाठी निधी उपलब्ध करून लोकांच्या सेवेसाठी तत्पर राहू. आणि विशेषतः पत्रकार बंधूचे मी आभार मानतो. जलजीवनचे कामं जवळपास झालेले आहेत. जे गुत्तेदार आहेत विनायक शिंदे यांना मी याच्या आधी सुद्धा सरपंचांनी गावाच्या सांगितलं होतं की लवकरात लवकर पाणी पुरवठा योजनेचे मार्गी लावा. गावातली पाण्याची टाकी झाली नाही अजून, नळ कलेक्शन दिले नाहीत अजून, त्यांना सुद्धा ताकीद दिली पाहिजे. याच्यानंतर सर्वतोपरी आम्ही आमदारापाशी कलेक्टरपाशी सर्व निवेदन देणार आहोत. आणि आता येणाऱ्या ग्रामसेवकांना लवकरात लवकर चार्ज घ्यावा आणि या गावाला न्याय मिळवून देण्यात यावा.
तात्पुरतं मोटर टाकून व नवीन आबादानीला पाणी.
हा, आणि आबादानीला सुद्धा तसे रस्ते झालेले आहेत, पाण्याची व्यवस्था नाही. सगळ्यात मोठी टंचाई आठशे ते हजार लोक नवी आबादी कापसी गुंफा साठेनगर येथे आहेत. या लोकांना पाण्याची अत्यंत आवश्यकता आहे. लवकरात लवकर प्रशासनाने याचं गांभीर्य घेऊन जलजीवनचा विषय असो, पाईपलाईनचा विषय असो, शिशी रस्त्याचा विषय असो, सर्वतोपरी मदत करण्यात यावी हे आम्ही ह्याचं असं नम्र निवेदन करतो. ठीक.